खरं बोलणं आणि सत्य बोलणं यात अंतर आहे बरं का. अनेकदा आई आपल्याबद्दल बोलत असते, ही पोरगी काही काम करत नाही, हे खरं असतं, पण हे सत्य नाही आहे. कारण त्या पोरीनं पहाटे उठून चार धडे वाचलेले असतात, दहा पानं लिखाण केलेले असतं, त्याच्यानंतर ती क्लाससाठी तयार होते, शाळेमध्ये पाच तास बसते, शाळेला तयार होण्यासाठी आणि शाळेला जाण्यासाठी काम करते, आल्यानंतर जेवढं शक्य आहे तेवढं आपलं आपलं आवरण्याचा प्रयत्न करते, आईला थोडीफार मदत करते. हे सत्य असतं. पण आई वडिलांना किंवा इतरांना सांगून टाकते की ही काही काम करत नाही. खरं आहे, आई जेवढं घरात काम करते तेवढं ही करत नाही, हे खरं आहे. पण सत्य हे आहे की ही विद्यार्थिनी आहे, विद्यार्थिनी म्हणून हिचं काम वेगळं आहे, त्यामुळं तिचं तिचं काम तिनं भरपूर करती आहे. तर हे सत्य पण सांगायला हवं. पण आपल्या घरात सवय अशी पडली आहे, काम म्हणजे करणं काय, धुणे, भांडे, कपडे इस्त्री करणे, स्वयंपाक बनवणे, हे जर काम केलं तर काम केलं. अभ्यास करणे हे काय काम आहे का, घेतलं पुस्तक वाचत बसलं त्याला काय होतं, असं म्हणलं जातं. तर घरात आपल्याबद्दल जे बोललं जातं त्यातलं सत्य काय आहे आणि खरं काय आहे हे आपल्याला समजलं पाहिजे. आणि खरं बोलावं असं आपल्या घरातून सांगितलं जातं लहानपणापासून, आता त्याच्यात आपण बदल केला पाहिजे. सत्य बोलावं हे आपल्या घरात शिकवलं गेलं पाहिजे. खरं बोलणं हे अर्धवट असतं. म्हणजे एखाद्या ठिकाणी दोरी पडली आहे आणि लांबून असा भास होतोय की तिथं साप आहे, तर ती दोरी अशी वेडीवाकडी पडलेली असते की तो साप वाटू शकतो. हे खरं आहे. पण तिथं गेल्यावर लक्षात येतं की प्रकाशामध्ये ते साप नाही आहे, दोरी आहे. मग दोरी आहे हे सत्य आहे, साप दिसतोय हे खरं आहे. तर खरं आणि सत्य याच्यामध्ये बरंच मोठं अंतर आहे. अगदी भगवद्गीतेच्या भाषेत बोलायचं तर पहिल्या अध्यायात अर्जुन जे बोलतात ते सगळं खरं आहे, दुसऱ्या अध्यायापासून परमात्मा जे बोलतात ते सत्य आहे. आपल्याही घरात हेच प्रॉब्लेम आहेत. नेहमी लक्षात घ्या की आपल्याला आई वडील, आपले वडीलधारे सदस्य खरं बोला खरं बोला म्हणून सांगत असतात आणि खोटं बोलणारी फॅक्टरी आपल्याच घरात आहे. आपल्या हातात फोन देतात आणि सांगतात की मी घरी नाही आहे सांग, मी बाहेर गेलोय सांग, फोन घरी विसरलाय सांग. म्हणजे खोटं बोलायला शिकवणारी सदस्य मंडळी कोण आहेत? आपल्याच कुटुंबातले सदस्य आहेत. जर समजा शिक्षकांनी सांगितलं फीस भरा, तर आपण घरी गेल्याबरोबर सांगतो निरोप हा, पण पप्पा सांगतात फोन करून आत्तापर्यंत मला निरोपच मिळाला नाही. मग आपल्याला शिक्षकासमोर खोटं पडावं लागतं की नाही सर सॉरी, माझ्याकडूनच चुकलं, राहिलं निरोप द्यायचं. म्हणजे आपल्याला एकीकडं खोटं बोलायला ते शिकवणार आणि दुसरीकडं सांगणार की खरं बोला.
तर हे दोन्हीही चुकीचं आहे. आता यापुढं खरं बोला हे शिकवायचं नाही, शिकायचं पण नाही, कारण खरं हे अर्धवटच असतं, कधी कधी ते पूर्ण असत्य असतं आणि सत्य हे वेगळं असतं. आपण अनेकदा बघतो ना, सूर्य पूर्व दिशेला उगवला, सूर्य पश्चिम दिशेला मावळला. मला सांगा बरं, सूर्य कधी उगवतो का? सूर्य स्थिर आहे, पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते, हे सत्य आपल्याला ज्ञात झालंय. तसं आपल्या घरात पण खरं बोलणं आणि सत्य बोलणं याच्यातले फरक आता आपल्याला कळाले पाहिजेत. जर आपल्या आईने असं आपल्याला सांगितलं की मला खोटं बोललेलं आवडत नाही, तर मनातल्या मनात तुमचं वाक्य काय असतं? मला कळालंय मम्मी, दुसऱ्यांनी खोटं बोललेलं आवडत नाही, तू मात्र व्यवस्थित बोलणार, किंवा पप्पा तुम्ही मात्र व्यवस्थित बोलणार, काका मामा तुम्ही मात्र व्यवस्थित बोलणार, वडीलधारे सदस्य तुम्ही व्यवस्थित खोटं बोलणार, आणि आम्हाला काय शिकवणार? सत्य बोलावे, आहे की नाही? तर आपल्याला याच्यातले फरक आता कळाले पाहिजेत आणि ते लहानपणापासून कळाले तर त्याचा फायदा आहे, नाहीतर जन्म जातो अनेकदा सत्य आणि खरं मधला फरक समजून येत नाही आणि आपलं आयुष्य खरं बोलण्यात गेलं तरी सुद्धा ते शंभर टक्के कदाचित खोटं असतं किंवा ते अर्धवट खरं असतं. आणि जेव्हा जेव्हा ते अर्धवट खरं असतं तेव्हा तेव्हा ते खोटंच असतं ना. नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande Midas touch international प्रीस्कूलच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधतो आहे. आज आपण खरं आणि सत्य यातला फरक समजून घेतला आणि त्याबरोबरच आपल्या घरातून आपल्याला खरं नाही तर सत्य बोलावे याची शिकवण कशा पद्धतीनं आपल्या कुटुंबाला देता येऊ शकते हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. नमस्कार.